शुभ संध्याकाळ सर्वांना. चला, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरे असतील आणि बरेच राहा. चला, आपली ज्योतबत्ती झालेली, इथून सुरुवात केली आज मंदिरापासून बरं का. हा, आज मीच केलेली आहे ज्योतबत्ती. पोरं काय अजून आलेले नाहीत कामावरनं, थंडी गारठ्याचं आता बघूया त्यालाच पोरं सुद्धा. तर हा स्वयंपाकाचं सांगते मी. हे बघा, मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. दूध पण आपलं हे बघा गरम झालेलं आहे छानपैकी. आणि काय बनवायचंय आज? आज मी तुम्हाला माहिती आहे का लवकर ज्योतबत्ती का केली सांगते, कारण आपल्याला बनवायचंय आज नॉनव्हेज, अंडी. ह्या का अंडी घातल्यात उकडायला, मस्त अंडी उकडल्यात आपली. नसन दिसत ना, हा दूर ह्याचे झाले ना त्याच्यामुळं. तर हे बघा आता दिसतंय, आता दिसतंय. ह्या का मस्त अंडी घातल्या ते उकडायला. नंतर काही ज्योतबत्ती होणार नाही, कारण मग वशिटात हात गेल्यावर नाही ना करू शकत. त्याच्यामुळे ह्या का मस्तपैकी अंडी तर उकडाय घातल्यात. ज्योतबत्ती त्याच्यामुळे लवकरच करून घेतलेली आहे. आणि आता स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे बघा. हा, तर आता स्वयंपाकामध्ये मसाला काढते आता, काय काय मसाला ते काढते आता. चला आता आपल्याला अंड्याचं खळगुट, अंड्याचं कालवण बनवायला हे बघा कांदा घेतलेला आहे दोन, मस्तपैकी टमाटर घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. तर आता हे मस्त पेस्ट करून घेते मी, अद्रक, लसण आणि हिरवी मिरची. हा चला ना दे, चला ना दे. <laughs> बघा आले आले भांडणं चालू दोघांचे सुद्धा. ह्या का अजून बॅग सुद्धा, ह्या का ह्या बॅग सुद्धा नाही काढली अजून. ह्या का बॅग सुद्धा अशीच आहे.
हाय.
त्या का त्याने तर बॅग तिथंच ठेवलेली आहे खाटावर, बेडवर.
हाय.
आणि ह्या का ह्याचं झाली का भांडणं? नाही झाली का सांग?
हा. हा. हा, झाली झाली झाली.
हा, अरे तुम्ही एवढे मोठे झाले बाबा, तुम्हाला कसं काय वाटत नाही रे?
हो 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 हो.
हा, घरी आलाय जरा मम्मी काय करती काय नाही ते विचारायचं सोडलं, भांडण चालू दोघांचे पण. तू हा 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 नाही बनवली, <laughs> नाही बनवली खिचडी मी.
मम्मी, खिचड़ी बनाई है?
तर चला हो का मस्तपैकी पोरांसाठी चहा ठेवलेला इकडं. हे काय काय माहिती का, तुळशीचे पत्ते आणि अद्रक मस्त. मी टाकते पहिला कांदा. तर हे तुळशीचे पत्ते का टाकल्यात माहिती का ह्याच्यात? थंडीमध्ये ना तुळशीचे पत्ते असं अद्रक लय मोठी कुटून टाकलेली आहे, तुळशीचे पत्ते पण टाकलेत. आणि मस्त चहा बनवते दोन्ही पोरांसाठी. आता दोघांसाठी चहा बनवायला लागलेली मी, कारण आता आलेत ना ती. गरम आहे अजून दूध, तरी पण धरले बघा, थंडी एवढी आहे. मस्त चहा आता लागली बनवायला. ह्या का ह्या का
<laughs>
हा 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 का का काय झालं? मी दोघांना सुद्धा मारायला, दोघांना सुद्धा अशी बडवल का नाही? हा
नुकु नुकु दिख रहा है ये.
रिशू मैं डंडा ले लूंगी सच्ची.
गुदगुदी कर है. ना मम्मी डंडा करना लग जाएगा जाते में.
चला ह्या का पोरांसाठी मस्त चहा. या तुम्ही पण चहा प्यायला मस्त थंडीमध्ये गरमागरम. इकडं आता अंड्याचं कालवण बनवायला लागले. चला आता मस्त आहे का अद्रक लसण आणि हिरवी मिरची. अद्रक लय मोठं टाकले बरं का, थंडीमध्ये जास्त चांगलं असतं, कारण इकडे लय थंडी आहे. तर छानपैकी हो का पोरांना दापत गेली ना, हो का तर चहा गेला उतू माझा. मस्तपैकी चहा बनवलाय मस्त घटमुट. या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता हो का हे व्हायला लागले तर आता हे चहा मस्तपैकी पोरांना देते बघा. हे जास्त दिलाय रोहन ऋषी, ऋषीला लय येड आहे चहाचं, लय आखरीत येड आहे.
एक टाइम पीतो मी फक्त,
ह्यो ह्यो रोहनसाठी दिलेला आहे बघा, हाय का.
एकच टाइम पितो फक्त.
हे एक ऋषीचा आहे आणि एक रोहनचा आहे. रोहन चहा कमी पितो आणि ह्याला ह्या बघा, ह्याला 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 लय चहा लागतो बघा, काय करावं.
आता मी कमी केली.
सुकून कशाची कमी केली तवा, सुकून चालला चहा पिऊ पिऊ. चला आता ह्या का मस्त टमाटर टाकून घेते. कोथिंबीर नाहीये बरं का, तर फक्त टमाटर छानपैकी गरमागरम काय का असताना जेवताना गरम गरमच चांगलं लागतंय. जरा जरी पाच मिनिटं दोन मिनिटं जरी उशीर झाला लगेच गार मुचूक होतंय सगळं.
एकच नंबर.
तर त्याच्यामुळे पोरं आल्याच्या नंतरच शोक मारते मी, शोक लावते ह्याला, फोडणी देते म्हणजे म्हणजे गरम गरम झालं कढई उतरलं की लगेच जेवायला द्यायला. आपण ताटात जाऊस तर गार पडतंय आणि त्यांच्या तोंडात जाऊस तर <laughs> गारच पडतंय सगळं. तर मस्त अंड्याचं कालवण बनवते आता मी. चला हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलंय बरं का. आता मस्त थोडीशी अशी थोडीच बरं का, लय नाही गिरवी बनवणार आहे. आणि त्यात अंडी लय मोठे अंडे उकडल्यात, आठ अंडे उकडल्यात थंडीमध्ये जेवढं पोरांना, कारण लय सकाळ पहाटे पाचला जात्यात ना उठून कामाला, थंडीमध्ये फार बर्फच पडत असतंय नुसतं असं. तर त्याच्यामुळे जरा अंड्याचं दाबच जास्तच केलेलं आहे मी. आठवड्यातून दोन तीन वेळा तर अंडेच बनवतीये, कारण ह्या दिवसात अंडे जेवढे द्यासाल ना पोरांना पण आपण स्वतः सुद्धा तेवढं चांगलं, गरम असतात ना अंडी त्याच्यामुळं. तर आता ट्रे संपलेला आहे, रविवारी परत ट्रे मागवती. जवळ थंडी आहे ना तवर दाबून अंडी चारायची.
चालले आता हे काय यांचं चहा, हे का हिटर लावलाच बघा. हिटर शिवाय कामच नाही. लय
एकच नंबर बनली चाय.
चाय सही बनली ना.
हम्म.
मग ते आता तुळशीचे पत्ते टाकलेत मी चहामध्ये.
एकच नंबर.
हा, त्यामुळेच टाकलेत. तर चला आता अशा प्रकारे गिरवी केलेली तयार. आता मी टाकते पाणी. लय काय बनवणार आहे, कारण उद्या शनिवार आहे ना, मग शनिवारी खात नाहीत पोर, कोणच खात नाही आम्ही. त्याच्यामुळे फक्त आत्ता थोडंसं बनवणार आहे, थोडीच बनवणार आहे. अरे अंडी सोल की सोल बाळा, बसले बसले अंडी. चहा पण पी आणि अंडी पण सोल, म्हणजे तवर हे होतंय तरी तयार. तर चला आता हो का अशी मस्तपैकी अंडी ही केलेली आहेत. आणि ह्यातलं अर्ध उचला रे तुम्ही एक एक अंड. चला एक एक अंड घे, अजून एक घे, अर्धा अर्ध म्हणजे एक एक घे साबत, दोन दोन तुम्हाला मग कालवणा संग होईल. तो पण घे. टाकू का आता मी?
हा.
हा का असं देते त्यांना गरम गरम चांगलं असं थंडीमध्ये. आता हे बाकीचे टाकते मी कालवणामध्ये. पोरांना गरमागरम अंड दिलेलं चांगलं असतंय. आता ह्याचा कालवण बनवते आणि ते दिलं त्यांना. हा का
येऊ का?
खा गरम गरम खा बरं, खा लवकर, घाल तोंडात सगळं. हा आणि तू पण, तू नाही, मीठ नाही मीठ नाही, तसंच खा, खा लवकर, घाल लवकर तोंडात बरं.
हा मीठ दिए मम्मा.
हा बस असं. आता माया चालल्यात बरं का रोट्या बनवायच्या. आणि इकडे भाजी पण तयार झालेली आहे पोरांना अंड्याची. पोरांना काय, मी पण आहे, <laughs> मी सुद्धा आहे. तर चला आता मस्त अशा रोट्या लागलेली आहे बनवायला. चालू आहेत रोट्या बनवायच्या सुद्धा. चला आता मस्त आहे का रोट्या बनवायच्या चालल्या बरं का माझं. मस्तपैकी गरमागरम आपली भाजी तर झालेलीच आहे. आता मी रोट्या बनवते, नंतर मला बाजरीच्या भाकरी पण दोन बनवणार आहे. कारण आहे ना पोरांना पण बळच देत असते मी अर्धी अर्धी, कारण थंडीमध्ये ना बाजरी खाणं चांगलं असतं. तर जे चांगलं असतं ना ते द्यायलाच पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर दोन भाकरी मला आहे ना किती का काम असं पण दोन भाकरी जरूर बनवणार बाजरीच्या. आणि आता खायला लागल्यात पोरं सुद्धा खात्यात, नाही तर खात नव्हते अजिबात, तोंड लावायचं नाही बाजरीच्या भाकरीला, तर त्यांना फक्त ह्या गव्हाच्या रोट्या द्या. पण आता मी बाजरीची भाकरी बनवतीच आहे.
थंडीमध्ये चांगले असते खाल्लेली. त्या दिवशी माहिती का त्याला तीळ लावली भाकरीला, तेव्हा त्यांनी खाल्लं. पण आता रोज काय तीळ लावायची होय तेव्हा, <laughs> ते सकरात होती म्हणून तीळ लावली, तीळ लावून भाकरी बनवली होती. तर चला ह्या का अशा ह्या काय पसरून ठेवलेल्या आहेत, कारण ह्या काय एक ठेवल्या ना गरम राहत्याल. जवळ मी स्वयंपाक करते ना तोवर गरम राहत्याल, त्याच्यामुळे असे एका एक ठेवणारे. आणि लगेच बाजरीच्या भाकरी बनवून घेते. नाही म्हणत्याल तर मग त्यांना जेवाय वाढते पहिले, नंतर बाजरीच्या भाकरी बनवते. मग जेवता जेवता त्यांना मग भाकर देईल मी. तर चला हे बघा मस्तपैकी अशा प्रकारे जेवण वाढले पोरांना. हे बघा मस्त अंड्याची गरमागरम भाजी, रोट्या आणि बाजरीची भाकरी. तर हे आहे रोहनचं ताट. अशाच प्रकारे इकडे ऋषूला पण दिलेलं आहे. हे बघा अंड्याचं कालवण, ज्वारीची नाही काय हे गव्हाची रोटी आणि बाजरीची पण. तर हे ऋषूला दिलंय. हे असे. आणि लाईट गेलेली बरं का, हा लाईट गेलेली आहे. आता काय मी काय माझा तर काय चेहरा दिसणारच नाही वाटतंय, अंधारात नाही दिसत. मंदिरात तर काय आज ठेवायचं नाही का, आज मंदिरात माझ्या काहीच नाही.
नाही मामा,
चल जाऊ दे, ह्या करा सुरुवात. गरमागरम
एकच नंबर.
छान बनलंय रोहनला,
मस्त आहे,
छान बनली भाजी.
एक नंबर.
फोकस करू, फोकस लाईट का फोकस फोकस फोकस.
हा हा <laughs> कशी झाली?
मस्त आहे.
मस्त आहे. तर छान झालेली आहे भाजी. चालले आता पोरांचं मस्तपैकी जेवण. माझ्याकडे पण करतो का फोकस जरा एकदा?
हा का फोकस
हा हाय राम रामजी. चला मी पण दिसली पाहिजे ना स्वयंपाक करणारी.
नाही,
हा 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 काय हे काय चाललेले जेवण दिसतंय का
फोकस चांगले फोकस नाही अजून नाही दिसत काय पण.
रोहन? हा
आहे.
हा आणि ऋषी तुझ्याकडं?
मी हा दिसते का?
हा आवडी घ्या.
हा आप दिसला.
हा आता माझ्याकडं. तर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. पोरांच्या अशी जेवण चाललेली आहेत मस्तपैकी. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुशी खुश सगळ्यांनी खुश राहा बरं का. हा कारण थंडीमुळे बोलताच येत नाही. चला बाय. घ्या सगळ्यांनी काळजी बरं का, लय थंडी आहे इकडं. हाय राम रामजी. चला परत एकदा सुरुवात केली म्हणजे कशी जेवायला मी पण घेतलेलं आहे हा का.
अंड्याचं कालवण आणि भाकरी. ह्या का ही भाकर आहे आणि ह्या का अंड्याचं कालवण. आणि या जेवायला सगळ्यांनी. लय थंडी आहे तर ह्या का असं झाकूनच बसावं लागतंय. तर चालले आता जेवण सगळ्यांच्या. ह्या का पोरांची लाईट आली आता, त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं दाखवा आपल्या. ह्या का
हाय, ये जेवायला सगळेजण.
आहे.
ह्या का जेवण माझं, अंड्याचं कालवण आणि बाजरीची भाकरी. तर या मी पण घेतली आता जेवायला आणि आता चाललंय जेवण. हा चला आता थंडीमध्ये असेच व्हिडिओ येतील. हा बाय बाय कर देव रे.
बाय.
बाय.
हे बघा, हे आहे माझं जेवण. हा या जेवाय सगळ्यांनी.